जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जो पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किंवा पुणे शहर पोलिसांचा जो काही प्रकार घडला, त्या तीन मुलींना न्याय देण्यासाठी या ठिकाणी खूप संघर्ष करावा लागला. त्या बाबतीत मी या ठिकाणी बोलू इच्छितो. त्या पोलिसांनी या मुलींच्या बाबतीत खूपच अन्याय केलेला आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला नाही. त्यांच्यावर जे जे काय घडलं ते अतिशय दुर्दैवी होतं, परंतु मागासवर्गीय असल्याने, महार मांग असं असल्याने त्या ठिकाणी त्यांच्यावर त्यांच्या बाजूने हा गुन्हा नोंदवला गेलेला नाही. तर मला हे सांगायचं आहे की या बाबतीत त्या ठिकाणी माननीय अंजलीताई आंबेडकर, सुजातजी आंबेडकर, त्यानंतर वंचितचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर रोहितजी पवार, त्यानंतर प्रशांतजी जगताप, सचिन खरातजी हे त्या ठिकाणी पहाटे चार वाजेपर्यंत या बाबतीत संघर्ष करत होते. त्यांना त्यांच्यासाठी खरंच हॅट्सऑफ आहे. परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा फोन केला, त्यासाठी त्यांना सॅल्यूट आहे. मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना या माध्यमातून हे सांगायचं आहे की या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या देशामध्ये जो एस सी एस टीचा कायदा आहे, ॲट्रॉसिटीचा कायदा आहे, त्या बाबतीत जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. हे आतापासूनच नाही तर हे गेले अनेक वर्ष दुर्लक्षित केले जाते. हा कायदा लागू होऊ नये, बळकट होऊ नये यासाठी या कायद्याकडे जाणीव जाणीवतेने दुर्लक्ष केलं जाते. मला सा असं सांगायचं आहे की जे रामदासजी आठवले आहेत त्यांनी अहमदनगरमधून म्हणजे होळकर आत्ताचं जे अहिल्यादेवी होळकर नगर आहे, शिर्डी आहे, त्या ठिकाणावरून जे त्यांनी निवडणूक लढवली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला आठवत असेल की असा मुद्दा चालवला गेला होता की तुम्हाला ॲट्रॉसिटी लागू करणारा खासदार पाहिजे का ॲट्रॉसिटी मधून तुम्हाला वाचायचं आहे. हा मुद्दा इतका चालला इतका चालला की शेवटी रामदास आठवले यांना त्या ठिकाणावरून ठिकाणातून पराभव स्वीकारावा लागला. इतक्या खालच्या दर्जापर्यंत ह्या ॲट्रॉसिटीच्या बाबतीत विरोधात काम केलं जातं. आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा या महाराष्ट्रामध्ये दलितांविरोधी म्हणजे मागासवर्गीय असेल आणि S C S T S C S T असेल, एस सी एस टीचे एकोणसत्तर जाती आहेत, त्या एकोणसत्तर जातीच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटी लागू होऊ नये म्हणून जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये उच्चवर्णीयाकडून, प्रशासनाकडून, पोलिसांकडून एवढंच नव्हे तर मंत्र्यांकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा याची खबरदारी घेतली जाते की एस सी एस टीचे जे काही कायदे आहेत ते लागू होऊच नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण मी सांगू इच्छितो की जो एस सी एस टी कायदा आहे तो कायदा लागू करण्यासाठी त्याच्या बैठका घ्याव्या लागतात आणि मुख्यमंत्र्यांना ह्या बैठका घ्याव्या लागतात, परंतु दोन हजार एकोणीस ऑगस्ट पासून ह्या बैठका झालेल्या नाहीत आणि मुद्दामहून या बैठकांकडे दुर्लक्षित केलं जाते माननीय मुख्यमंत्र्यांकडून. ह्या ज्या बैठका व्हाव्यात यासाठी त्यांच्यावर ह्या बैठका बंधनकारक असताना सुद्धा मुख्यमंत्री ह्या बैठका घेत नाही, याचा अर्थ काय समजायचा? दोन हजार एकोणीस मध्ये माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी ह्या बैठका घेतल्या नाही. त्यांनी या एस सी एस टी ऍक्ट बद्दल काय पुढचं पाऊल उचलावं, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रक्रिया राबावी ह्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा एस सी एस टीच्या बाबतीत ज्या बैठका बंधनकारक आहे, वर्षाला दोन बैठका असतात, त्याही बैठका त्यांनी घेतलेल्या नाहीत, त्यांनी सुद्धा टाळलेल्या आहेत. त्यानंतर आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये त्यांनी सुद्धा बैठका घेतल्या नाही. म्हणजे जवळपास एकूण जवळपास सात ते आठ बैठका या महाराष्ट्रामध्ये या मुख्यमंत्र्यांकडून या बाबतीत झालेल्या नाही. जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच हे जर एस सी एस टी ऍक्टसाठी किंवा ॲट्रॉसिटीसाठी म्हणजे कुठलंही पाऊल उचल उचलताना दिसत नसतील, या ऍक्टला साईडलाईन करत असतील, तर मात्र एस सी एस टीचं या ठिकाणी काही खरं नाही. ह्या ज्या एकोणसत्तर जाती आहेत त्यांच्या बाबतीत मुख्यमंत्री इतके उदासीन का? हाच मुख्यमंत्री, हेच मुख्यमंत्री नव्हे तर याच्या आधीचेही सगळे मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरेपासून, एकनाथ शिंदेपासून, त्यानंतर आत्ताचे जे देवेंद्र फडणवीस आहेत ते सुद्धा या बाबतीत उदासीन आहेत आणि कायद्याने बंधन असताना सुद्धा त्यांनी ह्या बंधनाचं उल्लंघन केलेलं आहे. तर मला एकोणसत्तर एस सी एस टीच्या जातीच्या सर्व प्रव प्रवर्गांना सांगायचं आहे की तुम्ही ह्या सरकारचं जे काय धोरण आहे त्या धोरणाबद्दल किती वर्ष दुर्लक्ष करणार? बाळासाहेबजी आठवले, बाळासाहेबजी आंबेडकर यांना सुद्धा विनंती आहे की या माध्यमातून आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आपण सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देत असणार आहे, परंतु या गोष्टीकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. S C S T act जर इम्प्लिमेंट पूर्णपणे असता तर ह्या ज्या पोटुळमडी पीडिता आहेत त्यांना न्याय मिळाला असता, परंतु एस सी एस टी कायद्याबद्दल आज तागायत म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप उदासीनता उदासीनता आहे, त्यामुळे हा ऍक्ट लागू होत नाही. निवडणुका आल्या की फक्त निवडणुकीपुरतं एकोणसत्तर ज्या जाती आहेत त्यांना प्रलोभनं दाखवायची, त्यांना खोटी आश्वासनं द्यायची आणि निवडणुका जिंकून घ्यायच्या. निवडणुका झाल्या की त्यांना साईडलाईन करायचं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, अशा प्रकारचं हे काम हे मनुवादी मुख्यमंत्री गेले अनेक वर्ष करत आहेत. त्यामुळे एस सी एस टी ऍक्ट बद्दल आपण जागरूक झालं पाहिजे. हा कायदा जास्तीत जास्त प्रमाणात लागू करा करण्यास भाग पाडलं पाहिजे. हा कायदा अधिकाधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असं मला या Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून मी Nilesh Chavan सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.